नमस्कार मित्रांनो, एस बी आयमध्ये अतिशय महत्त्वाची अशी संधी मी काही दिवसांपूर्वी तुमच्याबरोबर शेअर केली होती. हा जो व्हिडिओ आहे तो मला वाटतं चार चार मार्चचा असावा. तर याच्याबद्दल थोडीशी आपल्याला त्याचा जो लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन होती ती एक्सटेंड करण्यात आली आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती द्यायची होती. ही ॲप्लिकेशन हे एकतीस मेपर्यंत आपण भरू शकतो. तर या या संधीचा अवश्य फायदा घ्या, कारण एस बी आयमध्ये जेव्हा आपण या अप्रेंटिसशिप किंवा हा ही जी संधी आहे तेरा महिन्यांची, त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची अशी आपल्याला एक्सपोजर मिळतं आणि त्याचा आपल्याला आयुष्यभर फायदा होतो, याच्याबद्दल अजिबात वाद नाही आहे. तर तुम्ही हे अवश्य इकडे लॉग इन करा, स्वतःचं ॲप्लिकेशन करा आणि त्यानंतर एस बी आयच्या या संधीचा फायदा घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बारा व्हर्टिकल्स आहेत, इंडस सेक्टर्स आहेत समाजाचे, त्याच्यामध्ये हे काम याच्यामध्ये आपल्याला काम करण्याची आपल्याला संधी मिळू शकते. Alternate energy, rural livelihood, technology, food security, water, traditional crafts, alternate energy असे हे जे सगळे प्रोजेक्ट्स आहेत त्याचे डिटेल डिटेल्स तुम्हाला मिळतील. सांगायचा मुद्दा, याचे एक्सटेन्शन झालेलं आहे. तुम्ही अजूनही याचा जे ॲप्लिकेशन आहे ते तीस मे एकतीस मेपर्यंत करू शकता. त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी करतोय. त्याचबरोबर हे ॲप्लिकेशन करताना ज्या तिकडे एक रेफरन्स द्यायचा आहे, तो रेफरन्स देताना माझं नाव शक्यतो देऊ नका, माझं नाव देऊच नका, कारण रेफरन्स हा तुमच्या फॅमिलीमधला किंवा ओळखीच्या माणसाचा द्यायचा आहे, जेणेकरून त्या माणसाकडे जर काही तुमच्याबद्दलचे प्रश्न विचारायचे असतील तर ते विचारतील. प्रश्न इन the sense थोडंसं बेसिक बेसिक बॅकग्राऊंड वगैरे. बँकेमध्ये आपण जसं कोणतरी रेफरन्स देतो तसा प्रकार आहे हा. कोणतरी समाजामधला प्रतिष्ठित व्यक्ती किंवा आपल्या नातेवाईक, आपल्या शेजारी पाजारी कोणास तरी द्या, जेणेकरून त्या तुमच्याबद्दलची माहिती त्यांना असावी. तर अशा प्रकारे या संधीचा फायदा घ्या. खूप चांगली संधी आहे आणि आयुष्य बदलून टाकू शकणारी संधी आहे. जर पैशाच्या मागेच पळायचं नसेल तर अतिशय उत्कृष्ट अशी संधी एस बी आयने तुम्हाला पाठव पुरवलेली आहे, त्याचा अवश्य फायदा घ्या. आणि जाताना शेवटी या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, लाईक करा, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय जे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोच लवकर पोहोचणार नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर माझ्या चॅ टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं असेल तर या क्यू आर क्यू आर कोडला स्कॅन करा आणि तुम्ही जॉईन करू शकता. त्या टेलिग्राम चॅनलवर व्हिडिओ व्यतिरिक्त पण ज्या काही करिअर रिलेटेड छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या आपण शेअर करत असतो, त्याचा पण तुम्हाला नक्की फायदा होईल. शेवटी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.